पुढे पुढच्या घडामोडीकडे मंत्री एकनाथ शिंदे यांना भाजपात घेऊ ते शिवसेनेत कंटाळलेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय पतंगबाजी सुरू झाली. शेलार यांनीही राणेंच्या वक्तव्याला हवा दिली, मात्र एकनाथ शिंदे यांनी त्या वक्तव्याला खणखणीत उत्तर दिलंय.
एकनाथ शिंदे जर नगरविकास जरी मंत्री असले तर ते ते सही पुरते आहेत, बाकी सगळ्यांना ते एक चिरंजीव मंत्री आहेत त्यांच्याकडे, आणि दुसरं नाव घेत नाही तर राजकारणाच नाही. मातोश्री शिवाय एकही फाईल युडीची सही करू शकत नाही आमचे एकनाथ शिंदे. त्यामुळे बिचारे कंटाळले आहेत, असं म्हणजे अडचणीत सापडल्यासारखं आहे, मार्ग शोधतायत. एका दिवशी फोन करेन मी, मार्ग दाखवून. आम्ही मनात आणलं तर करू शकतो आता विसर्जन.
राणेंच्या वक्तव्याला खुद्द नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी खणखणीत प्रत्युत्तर दिलंय. मला शिवसेनेत आणि मंत्री म्हणूनही संपूर्ण स्वातंत्र्य आहे. राणेंच्या वक्तव्यात काही तथ्य नसल्याचं शिंदे म्हणाले. तर राणेंनी हा शोध कुठून लावला असा सवालच शिंदेंनी उपस्थित केलाय.
संभ्रम निर्माण करायला काही गोष्टी कोणीही बोलू शकतो, परंतु मी पूर्णपणे सक्षमतेने आणि मला पूर्ण निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. माझ्या कुठल्याही कामामध्ये मुख्यमंत्री महोदय हस्तक्षेप करत नाहीत. उलट मी जे काही त्यांच्याकडे सूचना करतो, जे नवीन निर्णय राज्याच्या हिताचे घेण्याची विनंती करतो, त्याला पूर्ण संमती देतात ते. त्यांनी सांगितलंय त्यात कुठलंही तथ्य नाही.
राणेंनी केलेल्या दाव्यानंतर भाजप नेत्यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. राणेंचा अनुभव दांडगाय, राणे छातीठोकपणे सांगतात म्हणजे त्यात नक्कीच तथ्य असेल असं चंद्रकांत पाटील म्हणाले. तर शिंदेंची घुसमट होत असेल आणि त्यांनी नारायण राणेंच्या कानात सांगितलं असेल तर त्यावर भाष्य का करावं असं सूचक वक्तव्य शेलार यांनी केलंय.
ही स्थिती समजा एकनाथजींची असेल, माहीत नाही मला, तर ती फक्त एकनाथजींचीच नाही आहे, ती अनेकांची आहे. आता एकनाथजींची ही स्थिती आहे का आणि ती आहे असं राणेसाहेबांनी म्हणणं, त्याबद्दलची माझी माहिती ही अपुरी असल्यामुळे राणेसाहेबांची ती जास्त असणार, कारण ते सिनियर आहेत.
जे चित्र समोर आहे त्यामध्ये तर हे दिसतंय की एकनाथ शिंदेजी नावाच्या एका वरिष्ठ मंत्र्याला स्वतःच्या खात्याचे संपूर्ण निर्णय करण्याचे अधिकार आहेत का? आणि मग शिंदेची घुसमट होत असेल आणि त्यांनी जर राणे यांच्या कानात ते सांगितलं असेल तर त्यावर मी भाष्य काय करू?
भाजपनं शिवसेनेवर टीका करण्यासाठी नारायण राणेंचं बुजगावणं पुढे केलं अशी बोचरी टीका विनायक राऊतांनी केली आहे.
खरं म्हणजे बाडगा जो असतो तो अधिक कोडगा असतो. त्यामुळे सध्या भारतीय जनता पक्षाने केवळ शिवसेनेवर टीका करण्यासाठी नारायण राणेंचं बुजगावणं पुढे केलेलं आहे आणि मंत्रिपदाबरोबर पक्ष संघटना सुद्धा तेवढ्याच मजबूतीने सांभाळण्याचं काम शिंदे साहेब करत असताना त्यांच्यावर अशा पद्धतीचे गलिच्छ आरोप नारायण राणेंनी केलं. स्वतः स्वतःच्या अनुभवावरून इतरांना मोजणं हे नारायण राणेचा तो गुणधर्म आहे.